येवल्यातील अंगणगाव येथील अहिल्यादेवी होळकर घाटावर राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची दोनशे नव्याण्णववी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली आहे. अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आलाय. जयंतीप्रसंगी शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष कुणाल दराडे, बाळासाहेब लोखंडे, वसंत पवार, लोंढे नाना, संतोष खैरनार, कांतीलाल साळवे यांनी पुष्पहार अर्पण केलाय. याप्रसंगी माजी उपसभापती गणपत कांदळकर, ॲडव्होकेट शंतनू कांदळकर, दत्तात्रय वैद्य, बबनराव साळवे, एम बी जाधव, रामभाऊ राशीनकर, सचिन आहेर, स्वाभिमानी सेनेचे नाशिक जिल्हाध्यक्ष जनसेवक डॉक्टर शेरूभाई सादिकभाई मोमीन, रमेश रोकडे, अविनाश पिंगट, विजय काळे, रामनाथ साळवे, ॲडव्होकेट सचिन गायकवाड, नवनाथ लभडे, भानुदास गायकवाड, ताडगेसर, प्रसाद रोकडे, विकी वैद्य, समर्थ कांदळकर, सार्थक कांदळकर, श्याम व्यापारे, रमेश टिटवे, वैभव देवकर, आदम मोमीन, अल्ताफ पठाण, अशरफ मोमीन, मोमीन मुलतानी इत्यादी सर्व समाज बांधव यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होता. ट्वेंटी फोर महाराष्ट्र न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.